आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस <laughs> मुंबई महानगरपालिका आणि इतर राज्यातल्या महानगरपालिका जिल्हा परिषदा परिषद समित्या यांच्या निवडणुका या सातत्याने पुढे जात आहेत आता तर जवळजवळ मुंबई महानगरपालिकेचे इतर महानगरपालिकेच्या निवडणुका हिवाळी नंतर होईल असंच साधारण मत आले त्यामुळे हा कारभार संपूर्णपणे प्रशासनाच्या हत्यारीमध्ये आहे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे त्याविषयी थोडीशी मला माहिती द्यायची आणि म्हणून मी आता जे काही विषयावरती बोलणार आहे ते मुंबई महानगरपालिकेच्या काही विषयावरती बोलणार आहे त्याच मी सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना सविस्तर पत्र लिहिलेलं आहे ते पत्रही मी तुम्हाला दिलेलं आहे सोबतच मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून सन्माननीय भूषण नगराणी यांनाही पत्र दिलेलं आहे की ते आपल्यासोबत मी जोडलेलं आहे किंवा मुंबई महानगरपालिकेचे ॲडिशनल कमिशनर अभिजित बांगर यांनाही मी स्वतः टेलिफोनद्वारे माहिती दिलेली आहे आणि व्हॉट्सअपद्वारे त्यांना माहिती सगळी पाठवलेली आहे आजही सकाळी तगराणी साहेबांची वेळ मागितली होती पण अजून काही त्यांच्या करून वेळ मिळाली वे आले उत्तर आलेलं नाही तर कराने इथून समजायचं मी जाऊन त्यांना भेटण्याचा प्रयत्न करेल तगराणी असेल तर तगराणी <coughs> बाकर साहेब असेल बाकर साहेब मुंबई शहरामध्ये गेले वर्ष आपल्याला आठवत असेल की मुंबई शहरामध्ये दोन हजार सव्वीसच्या सविस्तर होते दोन हजार सतरा अठराच्या दरम्यान आला होता त्यामुळे किती त्रास सगळ्यांना सहन करावा लागला त्याची आपल्याला कल्पना आहे दोन हजार पाच नदी साफसफाई सातत्याने करण्याचा निर्णय झाला मिठी नदीचं पाणी नेमकं कुठं मुळतय आणि मुंबई शहराचे जे मेजर नाले आहेत त्याची साफसफाई कशी होते त्याची सविस्तर हितपूर माहिती आपल्याला मिळाली कारण आपणही माझ्या शाखेचे करदाते मुंबई शहराचे आहात आणि आपल्या करातूनच मुंबई महानगरपालिका किंवा राज्य चालते आणि अशा वेळेला जर मुंबई महानगरपालिकेची लूट होत असेल काही अधिकारी आणि काही तक्रारदार मिळून तर ती थांबणं फार गरजेचं आहे आणि म्हणून ती काही माहिती आपल्यासाठी या ठिकाणी देणार मुंबई महानगरपालिका यांच्या अखत्यात येणारी वांड्रा या ठिकाणी असलेले मिठी नदी आणि मोठे मोठे नाले जे आहेत मुंबई शहराचे मेजर नाले यांचा काळ काढण्यासाठी साफसफाई करण्यासाठी आता दोन हजार पंचवीस सव्वीस सत्तावीस या तीन वर्षाकरता या निविदा काढण्यात आल्या त्या निवेदीविषयी मी तुम्हाला थोडी माहिती देणार आहे आता तर मुंबई महानगरपालिकेला आता तर तुला पावसाळा नाहीये पावसाळा नसला तरी ज्या काही गोष्टी आलेल्या आहेत आणि त्या कशा प्रकारे पैशा वृत्ती दल्ला माहिती तुम्हाला मला द्यायची आहे कारण न्यायालयाने निवडणुका या पुढे ढकललेल्याच आहेत एक प्रकारे त्यामुळे ही प्रशासकीय कामकाज हे पुढं तसाच चालू राहणार आहे अधिकारी कशा प्रकारे घोटाळा करतायत त्याची माहिती तुम्हाला आणि म्हणून आता साधारण एक पाचशे कोटी रुपयांच्या निविदा मुंबई महानगरपालिकेने काढलेल्या दोनशे कोटी आणि दोनशे कोटी अशा निविदा अगदी काढल्या होत्या आता दोन तीन दिवसापूर्वी परत जिल्हाच्या शंभर कोटीच्या ज्या काढल्या आणि त्या सुद्धा अभाव जागा राहणे अधिकारी आणि त्यांना मिळून काढलेल्या आता जी निविदा काढल्या ते शंभर कोटीच्या निविदा आणि म्हणून मूल विषय जो आपला आहे त्या मूळ विषयामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी एखाद्या कंत्राटदारावरती कसे मेरबान होणार आणि तो कंत्राटदार गेले कित्येक वर्ष कशा प्रकारे रीक करून लूट करतोय ती माहिती आपल्याला ती दिली पाहिजे आणि मुंबई घराचा पैसा वाचला पाहिजे कारण ह्या निविदा दराने जा काढल्या जा जातात जा जा। वरच्या दराने काढल्या जा जातात जा जा। आणि अशा प्रकारचा घोटाळा दरवर्षी होतो दोन हजार पंधरा साली सुद्धा असाच घोटाळा झाला होता आणि त्यावेळेला साधारण बरेच कंत्राटदार जेलमध्ये गेले होते त्यातील एपीआय कंपनीचा कंत्राटदार संदेश कंपनीचा कॉन्ट्रॅक्टर भौमिक कंपनी विमल काय शंकर <laughs> अशी अनेक नावं आहेत दहा कंपन्यांच्या लोकांना त्याला ब्लॅकलिस्ट करत गेले होते आणि आता ते पुन्हा कंत्राटदार रील करून हे कंत्राट घेण्याच्या मागे लागलेले आहेत आणि म्हणून तुमच्या समोर सत्य काय की माहिती आहे ती सांगायला पाहिजे कारण जी अभाव कंत्राट दिलेली आहे कंत्राट ती अभाव धरा दिलेल्या कंत्राटामुळे चालू दोनशे ते अडीचशे कोणीच मुंबई महानगर आणि आपली नुकसान होतो आणि ते होऊ नये या करता आपण आणि गर माता महापालिका आयुक्त आहे श्रष्ट्रीय आहे त्यांनी त्याची कायदी घेण्याची आवश्यकता आहे त्या काय त्या तलावमध्ये नावाचा जो कठणदार आहे त्याच्या स्वतःच्या पाच कंपन्या पाच कंपन्यांची नाव आहे जे जाऊन आलेले आणि तेच अधिकारी पुन्हा पुन्हा हे कंत्राट घेत आहेत आणि या अधिकाऱ्यांना कंत्राट मिळण्यासाठी कशा प्रकारच्या आर्थिक शर्ती मुंबई महानगरपालिकेच्या अधिकारी त्या कंत्राटदाराशी मिळून तयार करतायत आणि त्यांची झोळी आहे अशा प्रकारची मालिका आहे खरं मात्र त्यांच्या वाटीमध्ये पूर्वी मुंबई महानगरपालिकेमध्ये जर कोणाला काम करायचं असेल ते बांधकामाचं असेल रोड कामाचं असेल डाळावंडाचा असेल तर एनी वर्क करणारा का, कर काम कंत्राटार कोणतेही काम करणारा कचरा त्याच्यात देत होता परंतु आता मात्र त्यांनी ती अट रद्द केलेली आहे त्यांनी ती अट रद्द केलेली आहे की कोणतेही काम करणारा कंत्रादान आता चालला नाही तर कुठल्या तरी कंत्राटदाराला फेवर करण्यासाठी केवळ काळ काढणाराच कॉन्ट्रॅक्टर पाहिजे इतर कुठलाही कॉन्ट्रॅक्टर नको आहे अशा प्रकारची पूर्वीची यात रद्द करून या पाच सात कंपन्यांसाठी संघलन करून हे कंत्राट देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून त्याने हा असं घातलं की तो डिसीडी करणारा कॉन्ट्रॅक्टर असेल त्यालाच केवळ ही निविदा भरता येऊ शकते त्याच्यात तो भाग घेऊ शकतो बाकी एक, कुठल्याही करताना त्यात भाग घेऊ शकत नाही एडी करणारा नाही तर फक्त करणाराच कंत्राट भाग घेऊ शकतो मला मिळालेल्या माहितीप्रमाणे साधारण कंत्राटदाराला काळ उचलण्याला हजार रुपये टन खर्च येतो पण मुंबई महानगरपालिका त्याला अडीच हजार रुपये टन देते म्हणजे इथेच दीड हजार रुपयाचा सर्वप्रथम प्राथमिक प्रथम दृश्य तुम्हाला लोकांना इथं दिसतो आहे आणि ते दीड हजार रुपये पण त्यांना मागे त्याच्या पिशामध्ये जात आहे हेच जर कमी दर दराने आपण जर कॉन्ट्रॅक्ट नवीन काढल्या तर मला असं वाटतं मुंबई करायची कोट्यावधी रुपये वाचू शकतात आता पाचशे कोटी जे ते जे काढले ते जर दर बिलो दराने काढले तर किमान दोन अडीचशे कोटी मुंबईकरांचे वाचू शकतात असं माझ मत आहे परंतु काही अधिकारी त्या अधिकाऱ्यांची काही नावपत्ती देणार आहे अधिकारी ते अधिकारी आणि ते मिळून हे सगळं करत आहे आता मोठ्या नाण्याच्या सोबतच बिटी नदीचा सुद्धा गाळ काढण्यासाठी आता जर शंभर कोटीचं ते कॉन्ट्रॅक्ट काढलं निविदा त्या निविदेमध्ये त्यांनी एक घट घातलेली आहे सगळ्यांसाठी द्यायची जेणेकरून ते लोक कसावेत म्हणून एक शिल कुशर पशी म्हणून आहे ती शेल कुशर पशी जी मिठी न घेतली गाळ काढण्यासाठी मशीन आहे गेले कित्येक वर्ष गाळ काढते या मशीनची किंमत आहे नव्वद लाख रुपये ही मशीन केरळला एका कंपनीकडून मिळते त्या कंपनीचं नाव कधी कदम नावाचा एक माणूस आहे तो कदम हा माणूस ही शिल्पुशर मशीन जी आहे ती शिल्प उशर मशीन या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर्स देतो आणि प्रतिवर्षी त्यांच्याकडून नऊ कोटी रुपये घेतो नव्वद लाखाची मशीन आणि प्रति वर्ष नऊ कोटी रुपये त्याला मिळतात असे वर्षानुवर्ष हे चाललेलं आहे आता ती नव्वद लाखाची मशीन मी केरळला मिळते आता महा तुम्ही त्याच्या नऊ मशीन वापरण्यात आल्या होत्या त्या केरळच्या कंपनीचं बी नाव तुम्हाला मी या ठिकाणी देणार आहे आणि महानगरपालिकेची हर्थ त्याच्यात काय आहे की अशा प्रकारची जर मशीन तुम्हाला जर काळ काढायचं असेल ना ना तो, तो, तो ने एनोची कर तर हा प्रायव्हेट माणूस जो आहे कंत्राटारांकडून मशीन स्वतः देतो त्याची एनओसी जर तुम्ही त्याचीच मशीन घेऊन तुम्हाला ते लागेल तरच तुम्हाला विविध धरण येऊ शकेल आणि म्हणून त्याची एनओसी मिळते ती एन ओसी मिळण्यापूर्वी तो म्हणतो की मला पहिले माझे पैसे ठेवा त्याच्यानंतर तुम्हाला मी एनओसी देणार नंतर दुसरा मुंबई शहरामध्ये पस्तीस मीटर भूक लांबीचा भूम फोकल अशा दोनच मशीन आहेत या दोन मशीन पदाधी नावाचे एक कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणजे कशा प्रकारे हे लोक लुटत आहेत मुंबई महानगरपालिकेच्या आमच्या करदात्यांचा कर पैसा याच्याकडे दोन मशीन आहेत बाकी कोणाकडे मशीन आहे पस्तीस मीटर लांब ती मशीन राहते काढण्यासाठी त्याची सुद्धा एल ओशी पाहिजे हे महानगरपालिका निविदामध्ये टाकते तरच तुम्हाला ती निविदा भरता येऊ शकते ये भरता येऊ शकत नाही मुंबई महानगरपालिकेने मी कंपनीचं नाव पण देणार आहे तुमच्या नाव तर जाईलच जर त्यांनी नव्वद लाखाचे बसून केरळ वर आणले तर ते महानगरपालिकेचे गेले

मला असं वाटत की जेवढं किती वर्ष हे चालू आहे हीच बसी जर मुंबई महानगरपालिकेने विकत घेतल्या तर त्याचा निश्चितपणे फायदा मुंबई महानगरपालिकेला होईल असं मला वाटतय आणि म्हणून या संदर्भामध्येच महानगरपालिका अशा प्रकारची जी अबध युती आहे त्याच्यावरती चाप लावणार आहे की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे जर हे टेंडर बिलोदारांनी दिले तर त्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना चोवीस टक्के हे इस्टिमेट कॉस्ट त्याची द्यावी लागते ती डीडी द्यावी लागते जर त्यांना चेक दिला तर तो महानगरपालिकेकडे जमा होतो तर त्यांनी काय काम केले चुकीचे हो जमा होतो दोन हजार पंधरा साली ह्याच कॉन्ट्रॅक्टर लोकांना जे ब्लॅकलिस्ट झाली होती त्यांनी तीस कोटी रुपये जमा केले होते ते ब्लॅकलिस्ट झाले जेलमध्ये गेले ते जेलमध्ये गेल्यानंतर त्यांचा डीडी तो जप्त करण्यात आला जी मशीन मी तुम्हाला आता बोललो केरळमधील केरळ मध्ये मॅक प्रॉप एम ए टी पी आर ओ पी टेक्निकल सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडे मी ज्या आता पर्याग्रहालाही वापरली गेली किंमत नव्वद लाख रुपये मागच्या वेळेला भूपेंद्र या कॉन्ट्रॅक्टरच्या कंपन्यांची मी नावं सांगतो एक तनिषा इंटरप्राईजेस डीबी इंटरप्राइजेस शाल इंजिनियर डीवा इन्फ्रास्ट्रक्चर त्रिदेव इन्फ्रास्ट्रक्चर अशा त्याच्या पाच कंपन्या आहेत हा सुद्धा जेलमध्ये जाऊन आलेला आहे दो दोन हजार एकवीस बावीस मध्ये यांनी यांग साठी जो रेट दिला होता तो तणामागे पंचवीसशे रुपये दिला होता जेव्हा बॉम्बा बोंब बौम झाले झालं तेव्हा त्यांनी तो अठराशे रुपये दर केला एका ट्विटर मध्ये दर बदलता येत नाही कमी खाली वर करता येत नाही असे निमावं हो तुम्हाला आठवत असेल की सन्मान्य मुख्यमंत्री माजी अरविंद केजरीवाल यांना जो आता मध्ये ताट झाला अशा प्रकारचे दर एका टेंडरमध्ये दोन वेळा दर बदलल्यामुळे झाला आणि त्यांना जावं लागलं आताचे पाच कंपन्या आणि आणखी दोन अॅक्युट डिझाईन आणि जी आर इन्फ्रास्ट्रक्चर अशा पाच सात कंपन्यांनी रीक करून टेंडर घेतलेले आहे मला मला एक कंपनीचा मालक आहे नगदीश आणि लोकेश यांनी आता नगदीश एंटरप्राइजेस नावाची कंपनी आता बंद करून आणि अधिकाऱ्याला सगळं माहिती आहे आता त्यांना चार टक्के काम मिळालेलं आहे कंपनीला कंपनी बारा टक्के आभामध्ये काम मिळाले मिळालं जेव्हा तुम्हाला दिलेलं आहे त्यांची माहिती मी साहेबांना दिलेली आहे माझी अपेक्षा आहे ही जी लूट ही थांबवण्यासाठी महानगरपालिका आयुक्त आणि महानगर सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्र्यांनी ताबडतो याची दखल घेण्याची आवश्यकता आहे किंबहूना याला जे अधिकारी मदत करतात त्यांची त्याची बिझी चौधरी म्हणून आहे त्या चौधरी फोन केला होता चौधरी हे तुम्ही जे काय करताय ते, ते चुकीचं आहे असं करू नका मुंबई महानगरपालिकेचे पैसे व्हायला तुम्ही त्या ठिकाणी अधिकारी म्हणून जेव्हा ट्रस्टी म्हणून असता त्याला आपली जबाबदारी आहे परंतु काही झाले नाही केंद्र सोबत एक आणखी मदत कमतदार अस आहे की एक रामगुडे नावाचा अधिकारी आहे आशिस्टंट इंजिनियर त्या रामगुडे नावाचा अधिकारी त्याचा मागच्या वेळेला असा घोटाळ्यामध्ये नाव आला तेव्हा त्याची बदली केली आणि त्याला कोल्ल्याला पाठवले अधिकारी करणार नाही पार्टनर सगळ्या पण आहे आता पंधरा दिवसापूर्वी पुन्हा त्यांना बदली करून इकडे आणलेलं आहे एवढं काय रामरावसा झप करायची गरज होती त्या ठिकाणी त्यांना आणलेलं आहे आणि मी मुख्यमंत्र्यांना जे पत्र दिलं आहे त्या पत्रामध्ये मी क्लिअर कट असं लिहिलेलं आहे की ह्या निविदा <coughs> भरणारे कंत्राटार आहेत त्यांचा पूर्वीचा इतिहास काढून जी झालेली लूट गेली ती मला मध्यंतरी मला वाटतं अनिल बरोबर यांनी सुद्धा काहीतरी या विषयात भूमिका मांडली होती एसआयडीची निवडणूक झाली नाही झाली मला माहिती नाही पण एसआयडीची निवडणूक झालीच नाही आणि हे दोषी आढळणार त्यांच्या फौजदारी गुन्हे तर दाखल झालेच पाहिजे आणि त्यांना ताबडतोब ब्लॅकलिस्ट परमनंट करून टाकले पाहिजे इतर मुंबई शहराची जी लूट करतात ते अधिकारी आहे आणि म्हणूनच मी हे माझ्याकडे हातात पत्र आहे ते पत्र आहे ते मुख्यमंत्र्यांचं पत्र आहे ते भूषण केंद्रांचं पत्र आहे आणि शिवाय त्याच्या मागे केंद्र कसे कसे आता मिटिंग फी दिलेली आहे अचूक बातम्या निपक्षपाती विचार अन्याय विरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता